बाळांनो, मी हे मुळाक्षरे जमिनीवर काढलेले आहेत बरं का. मी जे मुळाक्षर सांगन ना, त्या मुळाक्षर जाऊन उभं राहायचं. राहताल ना उभं? हां. प्राची, तू प वर जा. प बघ, प कुठे आहे? शोध प. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. सोनाली, तू तू आहे ना, तू जा. तू आता स वर. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. आयुष, तू आवर जा. आ आ बघ, तुझं आ कुठे आहे? शोध आ. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. खुशी, तू ख वर जा. ख, ख वर, ख वर.
माहित नाही का तुला?
हा, तुझं पहिलं अक्षर ख आहे ना? हात काढ खाली. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. प्रांजल, तू क वर जा. क. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. ईश्वरी, तू ई वर जा. तुझ्या नावाचं पहिलं अक्षर नाही का ईश्वरी? ई वर जा. तुझं ई कुठं आहे? हा, ते ई. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. विराज, तू व वर जा. व. तुझं व कुठे बघ. विराजचं व, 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 व. विराजचं व. व आहे का ते? नीट खाली बघ व. हा, टाळ्या वाजवा. प्रज्वल, तू आवर जा. आ आ आ आहे का? नाही. मग तू आता हे याच्यावर जा, म वर जा. म वर बघ. म कुठं? इकडे ये, इकडे बघ. म कुठे बघ, बघ म कुठे. म सांगू नका त्याला, त्याला सांगू नका. म म म म.